ते करूनही दाखवलं. ladki bahin yojana सगळे काय म्हणाले, जुमला, चुनावी जुमला आहे. त्यांना वाटलं आता देणार, मग कोर्टात गेले, कोर्टाने त्यांना लप्पड दिली, वळवलं. आम्ही ladki bahin yojana राबवली, 1500 रुपये देणं सुरू केलं. लेक लाडकी लखपती ती योजना सुरू आहे आमची. आज या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की, आणि अजितदादांनी पण काल सांगितलं की जे आम्ही बोललोय ते आमची आर्थिक परिस्थिती जशी जशी मजबूत होईल तसं आम्ही करणार. 2100 रुपये आम्ही बोललोय ते करणार, तुम्हाला सांगतो. आणि आज राज्यामध्ये 10 लाख कोटीचे प्रकल्प सुरू आहेत. ज्या राज्यामध्ये इन्फ्रा प्रोजेक्ट जास्त सुरू असतात ते राज्याची प्रगती वेगात असते आणि त्याच्यातून माध्यमातून अलाइड इंडस्ट्रीज येतात, सगळं येतं, रेव्हेन्यू मिळतो, GST मिळतो, टॅक्स मिळतो, लोखंड येतं, सिमेंट येतं, हे सगळं येतं ना. आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की आम्ही जे बोललोय ते आम्ही करणार. आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाला आमचं सरकार नाही. नाही तर तेलंगणामध्ये, कर्नाटकमध्ये बघा योजना बंद पाडल्या.
पण तुमच्या योजना बंद पाडल्या, खूप योजना तुमच्या बंद केल्या.
आणि नाही कुठली योजना, काल तुम्हाला अजितदादाचं भाषण ऐकलं असणार आपण, त्याच्यामध्ये बघा कुठली योजना बंद पाडली आहे. आता योजना एक तरी बंद झाली असं म्हणाले का ते?
ते म्हणाले नाहीत पण बंद तर केल्या ना.
कुठे काय बंद चालू आहे बघा.
शिवभोजन पासून ते तुमचा आनंदाचा शिधा वगैरे सगळ्या.
आता आनंदाचा शिधा काय रोज वाटत नव्हतो आम्ही, सणाला वाटत होतो, दिवाळीला वाटत होतो, दसऱ्याला दिवाळीला वाटत होतो, गणपतीला वाटत होतो.
हो ना, पण तो
आता तुम्हाला सांगतो शिवभोजन आता बघा चालू आहे की नाही?
तुम्हाला म्हणजे आपण सुरू केलेल्या योजना जेव्हा अशा त्याचं ऑक्सिजन काढून घेतल्यानंतर तुम्हाला काय होतं त्याच्याकडे बघून? का तुम्हाला माहिती असतं की असं होणार आहे?
बिलकुल नाही. लाडकी बहीण योजनेमुळे लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावांनी, लाडक्या
आता लाडक्या बहिणी देताना दिल्या इतक्या जणींना, आता तुम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळे निकष लावून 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 आता कमी करत चालला आकडा.
नाही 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 खांडेकर साहेब, तुम्ही बाकी लोकांचं ऐकून बोलू नका. तुम्हाला मी सांगतो, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत एकही बहीण वंचित राहणार नाही. आता जिकडे फोर व्हीलर गाडी आहे, इन्कम टॅक्स भरतायत, त्याच्यावर आता निकष आम्ही बदललेत का?
पण ज्यांनी
2.5 लाखाच्या पेक्षा जास्ती उत्पन्नवाल्याला देणार नाही आम्ही सांगितलं का? आम्ही ज्या या पात्रतेत निकषामध्ये बसतात त्या एकाही लाडक्या बहिणीचं जर आम्ही पैसे दिले नाही तर तुम्ही पकडा आम्हाला, चला.
ज्यांनी ज्यांनी फोर व्हीलर गाड्या घेऊन जे फिरत होते आणि ज्यांनी लाडक्या बहिणीचे पैसे घेतले आणि असं अपात्र जे दान तुम्ही केलेलं आहे मधल्या काळामध्ये निवडणुकीच्या आधी, त्यांना तुम्ही काही शिक्षा देणार आहात का? त्यांचे पैसे तुम्ही वसूल करणार का की तुम्ही सरकारची फसवणूक केली?
कोणाची?
सरकारची असे ज्यांनी ज्या अपात्र होत्या त्यावेळेला तर सगळ्यांना सरसकट ज्यांनी मागितलं त्यांना दिलं.
कोणाला कोणाला? नाही नाही, आता बघा जे आम्ही दिलेलं आहे आम्ही, आता इथून पुढे जे निकषात बसतील त्यांनाच देणार. आता जे दिलेलं आहे ते त्यांचं परत काढून घेणार आहे, आम्ही देणारे आहोत ना, घेणारे नाही. आमचं सरकार देणार आहे. आता दिलंय ठीक आहे, परंतु आता जे आहे निकषामध्ये बसणारी आमची लाडकी बहीण यापासून वंचित राहणार नाही.
म्हणजे तुम्हाला तुम्ही सुरू केलेल्या सगळ्या योजना सुरू राहतील असा तुम्हाला शब्द मिळालेला आहे.
बिलकुल. शब्द कशाला, मी काय त्याच्या काम सरकारमध्येच आहे ना, शब्द काय द्यायचा आहे?
हां, म्हणजे की ज्यांनी की असं की अर्थमंत्री, मुख्यमंत्री.
नाही नाही नाही, तसं नाही, आमच्या टीम आहे हो. काय तर असं तुम्हाला वाटत असेल, ते विरोधक त्याच्यामध्ये रोज काय काय बातम्या पेरतात, आता तुम्ही तिकडे चालवता.
अच्छा, पण म्हणजे तुमच्या ज्या दिल्ली भेटींबद्दल सुद्धा खूप चर्चा होती, तर म्हणजे होतात जेव्हाही तुम्ही दिल्लीला जाता, बऱ्याचदा असं होतं की तुम्ही रात्री जाता.
शासन आपल्या दारी, एक सांगतो तुम्हाला मी मध्ये तुम्हाला थोडंसं, शासन आपल्या दारी आम्ही सुरू केलं. कधी होतं का लाभ नव्हते का, लाभार्थी नव्हते, योजना नव्हत्या, होत्या ना, पण आम्ही डायरेक्ट शासन लोकांपर्यंत घेऊन गेलो आणि 5 कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला. छोटं मोठं म्हणजे दाखल्यापासून अगदी पॉवर ट्रिलरपासून ड्रोनपासून ट्रॅक्टरपासून सगळे घेतले, घराची किल्ली सगळं घेतलं. 5 कोटी कमी संख्या नाही साहेब. आम्ही हे केलं, त्याचं कधी तुम्ही काय चांगलं बोलणार की नाही? आता लाडकी बहीण
<laughs> मला असा प्रश्न आहे की अजितदादा जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होतात
हा दिल्लीचं काय, म्हणून आम्हाला
तेव्हा अजितदादांचं तुमच्याबद्दल तुमच्या योजनांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि आताचा याच्यामध्ये काही फरक आहे का तसाच आहे तो?
कधी म्हणजे अगोदर नाही नाही काय नाही फरक काय
अगोदर जास्त प्रेमानं त्या सगळ्या मान्य होत होत्या, मंजूर होत होत्या, आता जरा आडेवेडे घेत होत आहेत.
नाही नाही बघा काही नाही, अजितदादा अर्थमंत्री आहेत, ते काय म्हणाले, आम्ही राज्यातल्या जनतेच्या कुठल्या योजना बंद करणार नाही, पण सगळी सोंगं आणता येतात, पैशाचं सोंग आणता नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण आम्हाला विश्वास आहे की आम्ही जे काम करतोय आज राज्यामध्ये, आज इंडस्ट्री येते आहे, आज पायाभूत सुविधांचे प्रकल्प उभे राहत आहेत, यातून पैसे मिळणार. GST मध्ये नंबर 1 आहे, आम्ही कुठं कुठं नंबर 1 सांगतो तुम्हाला. GDP मध्ये महाराष्ट्र नंबर 1 आहे, एक्सपोर्टमध्ये पहिला नंबर आहे, औद्योगिक उत्पादनात आपला पहिला नंबर आहे, 13.8% एकूण याच्या. GST संकलना GST मध्ये नंबर 1 आहे, स्टार्टअपमध्ये पहिला नंबर आहे, FDI मध्ये आपण एकूण देशाच्या 30% आहोत. स्वच्छतेमध्ये आम्हाला महाराष्ट्राला नंबर मिळाला, तेच बोलत नाही तुम्ही. इन्फ्रा प्रोजेक्ट सगळ्यात महाराष्ट्रात जास्त सुरू आहेत, इंटरनेट सबस्क्रायबर सर्वात जास्ती आहेत, देशातील सर्वात स्किल मॅनपॉवर आपल्याकडे आहे. आणि काय पाहिजे? आता तुम्हाला सांगतो, MOU मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा गेलो 2 वेळा दावोसमध्ये, 5 लाख कोटीचे MOU sign केले.
रात्री तुम्ही
कन्व्हर्जन किती पर्सेंटेज माहिती आहे तुम्हाला साहेब? 70 to 80%. आता देवेंद्रजी गेले 15 लाख कोटीचे केले, जवळपास 15-20 लाख लोकांना नोकऱ्या मिळणार. कन्व्हर्जनचा रेट जो आहे आमचा तोही जास्त आहे, कारण नुसतं आम्ही MOU करत नाही. पूर्वीचे MOU बघा आणि आता आमच्यामधले बघा.
आम्ही जे करतो करार त्यांना ताबडतोब इथं आल्यानंतर त्यांना जागा देणं, परवानगी देणं, हे सगळं देणं हे करतोय. तेव्हा तर इंडस्ट्री येते आहे. परवा ते कोण कुठले आले होते प्रधानमंत्री न्यूझीलंडचे.